ना.
कुटुंबातला असल्यामुळे तुम्ही त्याची पाठराखण करता.
अर्थातच there is nothing. म्हणजे हे बघा, पार्थ असेल, रोहित असेल, जय, रेवती, विजय, युगेन, आमच्या घरातलीच मुलं आहेत ती. मी माझ्याकडे जे येते माहिती, जी आत्ता येते किंवा आज सकाळपासून जी झी टीव्हीनी जी काही सुरुवात केली आणि त्याच्यातून त्या ज्या मला माहिती पाठवली गेली त्यांच्याकडून आणि नंतर बाकीच्या सगळ्या चॅनल्सकडून ती आली, त्याच्यातून प्राथमिक जी माहिती येते त्याचे माझेच प्रश्न आहेत ना. माझे 3 प्रश्न आहेत, चुकीचे असेल तर तुम्ही दाखवू नका. माझा पहिला प्रश्न आहे की ही जमीन सरकारी होती, मग ती विकता येते का नाही? विकता येत असेल तर प्रोसिजर फॉलो केलं का? दुसरा महत्वाचा मुद्दा की तहसीलदार म्हणतात मी सहीच नाही केली. जर सहीच नाही केली तर व्यवहार झालाच कसा? आणि आधी बातमी होती की 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी आहे. व्यवहारच म्हणजे कोरिलेटेड आहे ना, पहिला प्रश्न, दुसरा आणि तिसरा. जर विकताच येत नाही, तलाट्यांनी सहीच नाही केली तर स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न येतो कुठे? आणि त्याच्यातून हो, अर्थातच मी पार्थशी सकाळीच बोलले.
काही पार्थ पवारशी बोलणं झालंय काही तुमचं?
जेव्हा मला ही माहिती आली तेव्हा मी पहिला फोन आधी पार्थला केला की बाबा रे काय ही बातमी, मला समजून तरी सांग. त्याचं म्हणणं आहे आत्या मी काही चूक केलेली नाहीये आणि माझ्या वकिलांशी माझं बोलणं झालंय. तर जर वकिलांनी बोलणं झालंय तर ते वकील कदाचित सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला क्लॅरिफिकेशन देतील.
नाही, राज्य सरकारच्या वतीने आता चौकशी समिती स्थापन करण्यात येत आहे. त्या चौकशी समितीच्या नावाखाली काय वाटतं की हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे का?
दाबलं कसं जाईल? जर माननीय मुख्यमंत्री स्वतः काहीतरी सकाळचं तुमच्या चॅनलवरचं स्टेटमेंट आहे, पहिली त्यांचं स्टेटमेंट आहे की विषय गंभीर आहे, त्याच्यानंतर ते म्हणाले की त्याची इन्क्वायरी करू. त्यामुळे नक्की मुख्यमंत्र्यांच्या मनात काय हेच समजत नाही. जैन बोर्डिंगच्या केसमध्येही तसंच झालं, ह्याही मध्ये होत आहे. त्यांनी फलटणला तर त्या मुलीची हत्या झालेली असताना त्यांनी क्लीन चिट दिली, मग म्हणाले SIT स्थापन करू. त्या मुलीच्या डॉक्टर मुंडेंच्या केसमध्ये आजही SIT स्थापन झालेली नाही. महादेव मुंडेंची SIT स्थापन करून 3 महिने झालेले आहेत. त्यांच्या फॅमिलीला अजिबात काही ब्रीफिंग देखील केलं जात नाही. तर ही परिस्थिती आहे ना महाराष्ट्रात आणि हे गंभीर आहे. महाराष्ट्र, अहो पुण्यामध्ये 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, त्या मेन रोडलाच येऊन खून केलेले जातात आणि दर आठवड्याला नाही, एक दिवस आड तरी पुण्यात क्राईम वाढतो. आणि हा माझा डेटा नाही, हा भारत आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार चालवतंय कोण, कसं चालतंय हा एक मोठा प्रश्नच आहे.
तुम्हाला वाटतं की या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होण्याची गरज आहे?
बघा, काय पद्धतीने चौकशी करायची नाही करायची तो सरकारचा अधिकार आहे आणि जे विरोधात बोलतायत त्यांचा अधिकार आहे. एका लोकशाहीमध्ये आम्ही कोणीही कुठल्याही इन्क्वायरीला कधीही घाबरलो नाही आणि घाबरणारही नाही. पण मला असं वाटतं एक ऑफिशियल स्टेटमेंट महाराष्ट्र सरकार जे कोणी असेल, मग ते पुण्याचे पालकमंत्री असतील, रेव्हेन्यू मिनिस्टर असतील, मुख्यमंत्री असतील, कोणी असेल, त्या सगळ्यांनी एकामेकाशी बोलून एक सत्य आहे, जे वास्तव आहे, हे महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे.